या ठिकाणी नक्कीच 3 सप्टेंबर रोजी माझ्या आवाजाकडे सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. 3 सप्टेंबर रोजी राजदीप फाउंडेशन राजदीपचा राजा गणेशोत्सव 2025 रोजी सर्व भक्ती गणेश भक्तांसाठी घेऊन येत आहेत भातामागची गाथा मधुराज रेसिपी सोबत तांदळापासून बनवलेले सुंदर सुंदर पदार्थ. तर नक्कीच या खेळसाठी सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. अक्षर साई लॉन चिंचोणे फाटा या ठिकाणी राजूर नगरीमध्ये हा सुंदर असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. 3 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 2 ते 5 वाजेपर्यंत हा कार्यक्रम असेल, याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. चला.
नमस्कार, मी रुचिरा सचिन फरगडे. आज आम्ही इथे गौराई ग्रुप मंगळागौर साजरी करायला आलो आहे. पण त्याआधी मंगळागौर आपण का साजरी करतो? मंगळागौर म्हणजेच पार्वती आई म्हणजेच गौराई, आणि गौराईला समर्पित म्हणून आपण ही मंगळागौर साजर करतो. प्लस आपल्या संसारात सुख, समृद्धी, आयुष्य लाभावं आणि पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आपण ही मंगळागौर सादर करतो. पण ही मंगळागौर सादर करत असताना आपल्या ज्या महिला आहेत त्यांना आपण एकत्र आणतो आणि त्यांच्यात एकतेची भावना निर्माण करतो आणि समाजात एकोपा निर्माण करतो आणि महिलांचं शारीरिक आणि मानसिक आरोग्यसुद्धा यामुळे सुधारते. पण आम्हा गावखेड्यातील महिलांना या मंगळागौरीमध्ये खेळायची संधी ज्यांच्यामुळे मिळाली, सो पुष्पाताई लहामटे मॅडम आणि किरणजी लहामटे सर यांचं मी आमच्या गौराई ग्रुपकडनं आणि इथे इतर आलेल्या सर्व सखी आणि त्यांच्या ग्रुपकडनं खूप खूप आभार मानते. धन्यवाद. आता इथे आम्ही मंगळागौर तर सादर करणार आहोतच, प्लस त्याचबरोबर एक थीम घेऊन आलो आहोत जी तुमच्या आमच्या सगळ्यांच्या एकदम जवळची आहे, ते म्हणजे माझे बाबा. आता बाबांबद्दल काय बोलू, बाबा बोलायचं तर खूप बोलू शकते, पण बाबा म्हणजे जेव्हा आपल्याला ठेच लागते ना तेव्हा आपण आई ग म्हणतो, पण जेव्हा आपल्यावरती मोठं संकट येतं तेव्हा मात्र आपण बाप रेच म्हणतो. अहो, आईची माया सर्वांना समजली, पण बापाची घालमेल कुणालाही दिसली. आई म्हणजे दुधाची साय आणि वासराची माय, मग बापाचं नक्की स्थान काय? अहो, न मागता आधार देत आहे, न दाखवता प्रेम करत आहे. आम्हा सर्व लेकींसाठी बाबा खरंच खूप खास आहे. अहो, सहनशील, उदार असं प्रेमळ व्यक्तिमत्व, त्यांच्यामुळेच आम्हा सर्व लेकींचं टिकून आहे अस्तित्व. म्हणूनच आम्ही गौराई ग्रुप या मंचावर तुमच्यासाठी घेऊन येत आहोत माझे बाबा. तर चला आपण सुरुवात करूया. या सखीनू.
पदरी साडी ग, पैंजण हे पायामंदी, नथ कशी शोभे हिच्या नाकी ग, काजळ हे डोळ्यामंदी, हिरव्या हाती बांगड्या, मराठमोळी बया सजली ग.
माझे बाय, तू टेन्शन घेतस काय? माझे बाय, थोडा रिलॅक्स होशील काय? संसाराचं प्रेशर थोडा दूर लोट तू, कामाधंद्याचं हे दडपण इसर जरा तू. ए थोडा वेळ काढून जगणं स्वतःसाठी तू ग, बेधुंद होऊन बया थिरक जरा तू. विसरून साऱ्या जगाना सैर भैर नाचो नाच गो बया, थोडं मराठमोळ नाचो नाच गो बया, दिल खोलून आज तू नाचो नाच गो बया, जरा ठुमका तू लावून ना. पीडा पीडा दूर होऊ दे माझे माय ग, सुख तुला सार मिळू दे. ए संसाराची एस माऊली बलाटून घे तू, भरारी तू गगना मंदी घे. ए आता लाजू नको, तुझी मेहनत जगाला दाखवून दे, माघार घेऊ नको, तुझी ताकद साऱ्यांना दाखवून दे. ओळख स्वतःला जरा कर अभिमान, सिद्ध कर स्वतःला तू लावून जान. नाच गो बया, गौरव मराठमोळ नाचो नाच गो बया, ओ दिल खोलून आज तू नाचो नाच गो बया,
तुळस मालन बाई तुळस मालन, तुळस मालन बाई तुळस मालन, हिच्या स्वयंवरा येती कृष्ण देवजी चालून, कृष्ण देवजी चालून, सई देवजी चालून. जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताली, रत्नांची देवी माणिकांच्या वाती. फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळ फुगड्या, फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळ फुगड्या, फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळ फुगड्या. बस फुगडी पाय लंगडी पायाची माती गळून गेली, पळता पळता काटा रुतला, भावजी भावजी काटा काढ, भावजी आले रंगाला, घरात झाला धिंगाणा, भावजी आले रंगाला, घरात झाला धिंगाणा. अक्काबाईचा कोंबडा डाळी खाली झाकला, अक्काबाईचा कोंबडा डाळी खाली झाकला. बाई दोडका किस, बाई दोडका किस, माझ्यानं दोडका किसवना, दादाला बायको करवना, माझ्यानं दोडका किसवना, दादाला बायको करवना. आंबा पिकितो रस रस गळतो, कोकणचा राजा झुमा खेळतो, जिम पोरी जिम कपाळाचा जिम, जिम गेला कुठून पोरी आल्या उठून, जिम पोरी जिम कपाळाचा जिम, जिम गेला कुठून पोरी आल्या उठून. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, मला पिंग्याने मला बोलवली रात घालवली पोरी पिंगा. आटुष्य पानबाई आटुष्य, गोटतोडे घालून आपण नटुष्य.
आटुष्य पानबाई आटुष्य, गोटतोडे घालून आपण नटुष्य.
गोटतोडे कुणाला,
गोटतोडे जावेला बाई जावेला,
बाया बुगड्या कुणाला, बाया बुगड्या नंदेला बाई नंदेला.
आटुष्य पानबाई आटुष्य, गोटतोडे घालून आपण नटुष्य. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामांनी दिल्या मला सारंगी पेट्या. फू बाई फू सहा जणी फू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, कृष्ण
हरी गुजरी, कुंडीवरचा हार माझा सात पदरी. काय सांगू माय, काय सांगू माय, कुंडीवरचा हार माझा नेला की काय, कुंडीवरचा हार माझा नेला की काय. गौरबाई गौर चंद्राची कोर, किती थोरवी गावी ग. आदि माया ही आदि शक्ती, विश्वमाऊली देवी ग. नणंद भावजाईची जोडी ग, करेल छेडा छेडी. नणंद भावजाईची जोडी ग, खेळाला आली गोडी. नणंद भावजाईची जोडी ग, फुगडी खेळून उखाणे बोलून कुंकवान न्हाली. आली ग बार आली, सोन पावली आली.
काय ग, काय झालं?
काही नाही ग, आज बाबांची आठवण झाली.
अचानक काय? मस्त आपण मंगळागौर खेळतोय आणि मध्येच काय बाबा?
ते मध्येच नाही, हा खेळ आणि आयुष्यमध्ये आलंय. मी आणि बाबा दूर झालोय.
अगं बाई, नेमकं काय बोलायचंय तुला?
हेच की आज मी एवढी मज्जा करते कारण माझे बाबा.
ते तर आमचे पण आहेत.
अगं वेडाबाई, बाबा बाबा असतात, तुझे माझे असे नसतात. आठवतंय का तुझ्या लग्नात सगळ्यात साधे कपडे कुणाचे होते? सगळ्यांना वाकून हात कोण जोडत होते? अगं स्वतः दिवसभर उपाशी राहून तुम्ही जेवलात का, जेवून जा कोण बोलत होतं? खरंच आज खूप मिस करते मी बाबांना.
हो ग, खरं बोललीस. खूप केलंय बाबांनी. त्यांनी जे केलंय ते कशातच मोजता येणार नाही.
मी तर बाबांना कायम असताना पाहिलंय, पण त्या हसऱ्या चेहऱ्याच्या मागे किती टेन्शन, त्रास, कुटुंबासाठी घेतलेली मेहनत होती हे कधी बाबांनी आम्हाला जाणवूनच दिलं नाही.
माझा घोडा, माझी गाडी आणि लग्न झाल्यावर माझा सारथी माझे बाबा.
स्वतःची स्वप्न सोडून ऑलवेज माझ्यासाठी झटले ते माझे बाबा.
हो, स्वतःचं सुख न बघता जे नेहमी माझ्यासाठी खपले ते माझे बाबा.
अगं कोण होते मी? माझी ओळख म्हणजे माझे बाबा.
सासरी माझा सन्मान होतो याचं कारण म्हणजे माझे बाबा.
आज समाजात माझी ओळख म्हणजे फक्त माझे बाबा.
बाबा म्हणजे माझा सपोर्ट सिस्टम. बाबा म्हणजे माझा आधार.
बाबांचं श्रीमंत किंवा गरीब असणं महत्वाचं नसतं, बाबांचं असणंच खूप महत्वाचं असतं.
आयुष्यात खूप प्रॉब्लेम्स आहेत बाबा, पण तुम्ही जवळ नाही आहात, सो कुणीच बोलत नाही. घाबरू नकोस, मी आहे ना.
संकट आली की कोणी दिसत नाही बाबा, फक्त तुम्ही दिसता, पण आवाज येत नाही. तू ठीक आहे ना बेटा?
लग्न झालं तरीही त्यांच्यावर आधारित असलेली मी आणि माझा तो आधार माझे बाबा. आता माझ्या मुठीत ते बोट नाही ज्यामुळे मी नेहमी सुरक्षित फील करत होते. ते बोट परत माझ्या मुठीत येईल का? लव्ह you बाबा.
आज तू फेडू दे वांग हे मला, जगण्या रे मला अजूनही तूच हवा. बाबा थांबणार तू, बाबा जाऊ नको बाबा, थांबणार तू.
बाबा, मला कुशीत घ्या बाबा.
क्या बात आहे, अप्रतिम, फार सुंदर, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. सर्वजण भावूक झाला की काय? <laughs> चला, सुंदर या ठिकाणी ग्रुपकडे वळूयात. वल्लवी ग्रुप या ठिकाणी, वल्लटी ग्रुप.